नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे बटाट्याचे मस्त असे पराठे. तर 8-9 बटाटे मध्यम आकाराचे उकडून घेतली, साल काढून मॅशरने मॅश करून घेतलं. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली, अर्धा इंच आलं किसलेलं टाकलं, 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा ओवा टाकल्या, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे धना पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, बारीक कापलेली कोथिंबीर, अगदी बारीक चॉप केलेला एक कांदा टाकायचा. सगळं हे मिश्रण मिक्स करून मिश्रण तयार आहे पराठ्यासाठी. पीठ भिजून ठेवलं होतं मी, चपातीच्या पिठापेक्षा थोडं सॉफ्ट मळायचं, 15-20 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. एक उंडा घ्यायचा, सुकं पीठ लावून थोडंसं लाटायचं, त्यामध्ये मिश्रण टाकायचं बटाट्याचं आणि सगळं दुमडून घ्यायचं. सुकं पीठ लावून पराठा छान लाटून घ्यायचा, पातळ जाड आवडीप्रमाणे. गरम तव्यावर मस्त शेकून घ्यायचं, आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर लावून शेकून घ्यायचं. मी इथं साजूक तूप लावून शेकून घेतला. गरमागरम पराठा तयार आहे. टिफिनसाठी न्या किंवा मुलांना ब्रेकफास्टसाठी करा. छान तयार झालेला आहे. करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.